Hello everyone, good morning, welcome back to my channel. तर आम्ही सकाळी निघालो होतो मदुराईला जाण्यासाठी. घरातून निघालो 5:45 वाजता. आमची दुपारी 2 वाजताची फ्लाईट होती, म्हणून आम्ही सकाळीच निघालो होतो. तर बघूयात ही जर्नी कशी होते, कारण आरवची फर्स्ट फ्लाईट होती. आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो, फर्स्ट फ्लाईट आरवची होती म्हणून. तर बघूयात कशी रिॲक्शन देतोय तो. So stay tune.
हा, बोल ना.
Aarav, are you excited Aarav? Aarav, कुठे आलास तू? एअरपोर्टला आलो सांग.
एअरपोर्ट आहे.
हां, आता कुठे बसणार आहे तू? एरोप्लेनमध्ये बसणार आहे? सांग लवकर, कुठे बसणार आहे?
अरे, एरोप्लेन
एरोप्लेन आहे कुठे? कसं वाटतं तुला?
कसं आहे एरोप्लेन?
एरोप्लेन दाखवतोस तू?
यहाँ पे एरोप्लेन जा रही है. यहाँ पे बस पड़ी है, आपको बस पड़ी जानी. यहाँ पे ब्लू बस, यहाँ पे ब्लू बस वैसे.
हाँ.
ब्लू बस पर वो जा रही है. वहाँ पे एक एरोप्लेन जा रही है.
एरोप्लेन दिखाओ सबको.
हाँ, एरोप्लेन.
हाँ.
यहाँ पे एरोप्लेन.
ओके, चल चल चल.
Let's go.
Aarav.
हाँ.
काय करतो आरव?
अरे मला
आरव कलरिंग करतोय. आरव कुठे बसला?
एरोप्लेन.
सांग तू सगळ्यांना कुठे बसलाय?
कुठे बसलाय?
एरोप्लेन मध्ये बसलाय आणि मी काय करतो? कलर करतोय.
माझं सीट बेल्ट नको.
प्लेनने टेक ऑफ घेतला आणि आरव इथे झोपून गेला. त्याला खूप झोप आलेली. त्याचा दुपारी 2चा टाईमच आहे झोपायचा. तो झोपून गेला. 1-1.5 तासानंतर तो उठला. त्याची छान झोप झाली. त्याला पण फ्रेश वाटत होतं. पण आम्ही खूप थकलेलो सकाळपासून निघून. त्यानंतर मग मी काही शूटच नाही केलं. आम्ही रात्री मीनाक्षी टेम्पलला जाऊन आलो, पण तिथे रात्री मग काही शूट नाही केलं मी. दुसऱ्या दिवशी आम्ही मुरुगन इडली खायला गेलेलो. It was famous in Madurai. खूप छान आहे तिकडचे इडली, डोसा, मेदूवडा. तुम्ही जे काही त्यांचं साऊथ इंडियन फूड खाल ते खूप टेस्टी आहे तिथे, खूप छान मिळतं.
Say hello everyone, welcome back to my channel.
so तुम्ही कधी गेला तर नक्की ट्राय करा तिथे मुरुगन इडली.
सांग, कुठे आलायस तू? मदुराईला. आणि आम्ही आता खाणार आहोत डोसा. हा, डोसा खाणार आहे ना? It's a येस.
ते दिसलेलं हे डोंगर.
हे आझीमाला पॅलेस आहे. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे, खूप मोठं आहे आणि याची एंट्री फी 10 रुपये आहे. व्हिडिओ शूट करू शकता तुम्ही, फोटोज वगैरे काढू शकता.
असं भव्य आहे. आणि आरव बघा कसा पळत येतो. See Aarav, say hi, say hi. आम्हाला फक्त पळायलाच येतं. तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून ओपन करून दाखवते की कसं आहे ते. सो हे बघा, हे असं आहे. तर बघूयात, <clears throat> इथून सरळ आतमध्ये जाऊयात आपण आणि आतमध्ये बघूयात काय काय एक्सप्लोअर करायला. सो चला. वरचं नक्षीकाम बघू शकता तुम्ही, किती सुंदर केलेलं आहे, खूप सुंदर. मी तुम्हाला एक झूम करून दाखवते. हे बघा, खूप सुंदर केलं आहे, खूप बघण्यासारखं आहे, छान आहे.
हे मीनाक्षी टेम्पलचं फ्रंट साईड आहे आणि असं बाजूला दुकानं वगैरे आहे, शॉपिंग करू शकता तुम्ही. बरेच शॉप आहे तिथे आणि फ्रंट साईड आहे. आमचं काल दर्शन झालं, पण मला शूट करायला काही जमलं नाही रात्री, सो म्हणून मी आत्ता आम्ही आलो इथे, म्हणून मी थोडं शूट करून दाखवते.
नंतर आम्ही गेलो शॉपिंगला राणी साडीजमध्ये.
आतमध्ये फोन वगैरे काही अलाउड नाही आहे, पर्स वगैरे, सो आतलं काही शूट नाही करता येत.
तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe to my YouTube channel. Bye.